नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वात अगोदर सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आईच्या आईपणाला, तिच्यातील बाईपणाला, तिने सोसलेल्या 9 महिन्याच्या कळांना, त्यासाठी मिळालेल्या हत्तीच्या बळांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बायको नावाच्या अर्धांगिनीला, तिच्यात दडलेल्या कारभारिणीला, संसारातील तिच्याबरोबर प्रत्येक क्षणाला, दोन घर जोडणाऱ्या तिच्या विशेष मनाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सख्ख्या चुलत मावस बहिणीला, बहिणीसारख्या प्रिय वहिनीला, त्यांनी बांधलेल्या प्रत्येक राखीला, माहेरी झालेल्या त्यांच्या वजाबाकीला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मावशी आणि आत्याला, त्यांनी जपलेल्या जुन्या नात्याला, मामी आणि तिच्या मुलीला, शाळा कॉलेजातील प्रत्येक दिलचोरीला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजीच्या संस्कार सृष्टीला, तिने पेरलेल्या अनुभवी दूरदृष्टीला, घरच्या आणि शेजारच्या काकूला, सुखदुःखात त्यांनी दिलेल्या टेकूला महिला दिनाच्या पूर्वसंध्येला शुभेच्छा. मनभूमी ते कणभूमी गाजविणाऱ्या, विश्वातील प्रत्येक क्षेत्रात डंका गाजविणाऱ्या भूत वर्तमान भविष्यकाळी रणरागिणींना, तुमच्या आमच्या सर्वांच्या माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तू आई, तू ताई, तू आजी, तू बाईच शेवटी तू आहेस नारी. स्त्री जन्म घेतलास अन होडी जीवनाची केली, पुराणातही स्त्री बस आगीत होरपळून गेली. सीता परीक्षेला उगीच का सामोरी गेली? अन मंदोदरी तिचं काय, तिची तर रोजच होती उखळातली गती. तोंड दाबुनी मूकपणाने झेलत राहिले सगळे अत्याचार रावणाचे, किती सांगायचे? तेव्हापासून आत्ताचे अहिल्या, सीता, द्रौपदी, मीरा, राधा, रुक्मिणी, ती राणी झाशीची पण होती तिच्या सोबतीची. काय सांगू किती अन कसं सांगू, पुराणातले अन इतिहासातले सगळे सोडा, वर्तमानही त्यात जोडा. आताचं तर भीषण चित्र आहे. महिला दिन साजरा करून, त्याचे एक दिवस गोडवे गाऊन बस काय झालं? विचारा एकच क्षण.
आपुल्याच मनाला. आई पायी स्वर्ग असतो तिचा तिचे अन्याय कुणाला सांगू? ताई बाई माई कुणीच कुणाचे सुटले नाही. पाहू काही उपयोग का लिहिण्याचा या पोथीचा? की वाचून फेका कचरा नुसता उद्याचे जैसे थे? गरज थोडीशीच आहे मानसिकता बदलण्याची, दृष्टिकोन माननीय ठेवण्याची. तिला काही नको, फक्त जगू द्या, फुलू द्या, कोवळ्या कलीला उमलू द्या. एक हात द्या, प्रेमाची साथ द्या. महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.